आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात इंटरनेट शिवाय लोकांचे पान देखील हलत नाही. कोणत्याही कामांसाठी इंटरनेट हे लागतेच. तासनतास लोक सोशल मीडियावर घालवतात. या इंटरनेटच्या युगात कॉलिंग व डाटा शिवाय कोणतेही काम होऊ शकत नाही. लोकांना दरमहा कमीत कमी 200 ते 300 रुपये इंटरनेट रिचार्ज करण्यासाठी खर्च करावे लागतात. हे रिचार्ज करणे बऱ्याच लोकांना परवडत देखील नाही. अशातच केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायकडून मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्य व केंद्र सरकारच्या विविध सरकारी योजना, सबसिडी, पैशांचा व्यवहार, बँकिंग सेवा, तिकीट बुकिंग, डॉक्टर, ॲम्ब्युलन्स इत्यादी गोष्टीसाठी इंटरनेट लागतेच. यामुळे या सर्व सेवा देशभरातील गरीबातल्या गरीब लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारच्या ट्रायकडून 200 रुपयांची सबसिडी देण्याचा प्लॅन आखत आहे. बऱ्याच दुसऱ्या देशांमध्ये गरीब लोकांना इंटरनेटसाठी सबसिडी दिली जाते, तशीच योजना आपल्या भारत देशात राबवली जाण्याची शक्यता आहे. अमेरिकेत याची सुरुवात देखील झाली आहे. गरीब कुटुंबांना फ्री म्हणजे मोफत इंटरनेट सेवा दिली जाते. तसेच त्यांच्या उत्पन्नानुसार इंटरनेटवर सरकारकडून सबसिडी देखील देण्यात येत आहे. तशीच योजना आपल्या भारत देशात राबविण्यासाठी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने सरकारकडे एक प्रस्ताव पाठवला आहे. ट्रायने गरीब कुटुंबांना मोफत म्हणजे फ्री इंटरनेट सबसिडी देण्याचा प्रस्ताव भारत सरकारकडे पाठवला आहे. लोकांना फास्ट इंटरनेट सेवा मिळावी व कमीत कमी 2 Mbps ची इंटरनेट स्पीड अनिवार्य म्हणजेच बंधनकारक करण्याचा नियम बनविण्याचा प्रस्ताव ट्रायने भारत सरकारला दिला आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे या प्रस्तावावर भारत सरकारने सध्या तरी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.